स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 15 मेला आपण पाहणार आहोत की मालिकेत नंदिनी जीवासोबत घरी जात असताना ती वाटेत थांबते. ती जीवाला पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन जाते. आधी जीवा पाणीपुरी खायला नाही म्हणतो, पण त्यानंतर तो स्वतः नंदिनीसोबत पाणीपुरी एन्जॉय करू लागतो. तर इकडे वसू आत्या आज घरात लग्नाची पार्टी होणार आहे, यामध्ये मोठा धमाका होणार आहे. आज नंदिनीला माझं एक वेगळं रूप पाहायला मिळणार आहे, जे तिने याआधी कधीच पाहिलं नव्हतं, असं तिच्या बहिणीला सांगत असते. रम्याने सांगितल्याप्रमाणे काव्या आणि नंदिनीमध्ये भांडण लावायचा यांचा प्लॅन असतो. तर इकडे पाणीपुरीच्या स्टॉलवर एक कपल येतं आणि त्यांना पाहून जीवाला काव्याची आठवण येते. जीवाला अचानक राग येतो आणि तो एकावर एक तिखट पाणीपुरी खायला लागतो आणि त्यामुळे त्याला ठसका लागतो. तर इकडे पार्थ आणि काव्या घरी येतात. घराच्या सगळ्या लाईट्स बंद असतात. पार्थ आई बाबा म्हणून हाक मारतो. इतक्यात लाईट्स चालू होतात आणि काव्यासमोर लावलेले लग्नाचे फोटो ती पाहते. सगळे येऊन या दोघांना विश करत असतात. पार्थ देखील काव्याला शुभेच्छा देतो. तर इतक्यात जीवा देखील तिकडे येतो. हे सगळं काय चाललंय या विचारात काव्या आणि जीवा असतात. यानंतर काव्या रागात म्हणते की काय आहे हे सगळं पार्थ, तुम्हाला हे सगळं माहीत होतं? तर इतक्यात मिथुन भाऊजी म्हणतात की या सगळ्यामागे नंदिनी ताईंचा प्लॅन आहे. पण काव्या चिडली आहे आणि नंदिनी म्हणते की मी फक्त वाढदिवस आहे हे सांगितले. तर मानिनी म्हणते की हे सगळं वसू आत्यांनीच आपल्याला सरप्राईज दिलंय. तर इकडे पिहू काव्याला लग्नाच्या वाढदिवसानिमित्त विश करायला जाते, पण काव्या रागाने आतमध्ये निघून जाते. बाबा तिला समजवायला तिच्या खोलीत येतात, पण काव्याला वाटतं की पार्थ तिला समजवायला तिच्या मागून आलेत. तर ती रागाने पार्थ समजून बाबांना उशी फेकून मारते. तिच्या हे लक्षात येताच ती घाबरते. तर इकडे बाहेर अशी काय आहे काव्या, जरा घरात हसत खेळत राहता येत नाही असं आत्या सगळ्यांनाच म्हणते. पण जीवा आत्यावर रागवतो की या घरात हसत खेळत राहण्यासारखं काही घडलंय का? तुझं लव्ह मॅरेज झालंय ना, मग तुझं लग्न दुसऱ्या मुलासोबत लावून दिलं असतं तर तू पण अशीच आनंदी असतेस का? यानंतर जीवा सगळ्यांना बोलू लागतो की जरा कुठे आम्ही नॉर्मल वागलो की तुमचा हा अतिउत्साह येतो आणि आम्हाला मागे खेचतो. जीवा मानिनीवर खूप चिडून बोलत असतो. घरातील संपूर्ण वातावरण खराब होतं. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की जीवाचं असं उद्धट बोलणं ऐकून मानिनी जीवावर ओरडते की काव्या असं वागणार आहे हे माहीत होतंच, पण तुझं काय, तू का असं बोलतोयस? तर इकडे खोलीत बाबा तिला समजवतात की असं चार चौघात आपलं दुःख व्यक्त केल्यावर लोक त्याची खिल्ली उडवतात, त्यामुळे काव्या तू आता सुखाचा विचार कर. तर इकडे बाहेर मानिनी काव्यावर चिडलेली असते. ती म्हणते की आतापर्यंत काव्याच्या सगळ्या चुका मान्य केल्यात, पण आता तिने हद्द पार केली. आता बाबा देखील तिला समजवायला गेले. तिचे अजून किती मूड बदलणार आहेत.
त्यामुळे आता मालिकेत मानिनी काव्यावर जबरदस्त चिडलेली दिसते. त्यामुळे पार्थ आणि काव्या या दोघांचा डिवोर्स आणण्यामध्ये मानिनीच पुढाकार घेईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.